आज मी तुम्हाला असं वजनवाढीला औषध सांगणार आहे, म्हणजे ती औषध तुम्ही शेळ्या मेंढ्यामध्ये वापरू शकता किंवा जसं की शेळ्या मेंढ्याचे जे लहान लहान पिल्लं असतात त्या पिल्लांमध्ये वापरू शकता. आता ह्या औषधाचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे आणि शक्यतो हे जे औषध आहे तो व्यापारी वर्ग जो आहे तेच वापर करतात. आणि ह्या औषधाचं एक म्हणजे गुणधर्म असा आहे की कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की आपण चारा कितीही चांगल्या पद्धतीचा दिला तरी वजन वाढीसाठी जे लिव्हर टॉनिक असते ते चांगल्या कंपनीचं किंवा चांगले एक वेगळ्या क्वालिटीचं हे देणं महत्त्वाचं असतं. म्हणजे तुम्ही जर प्रत्येक बारीला एकाच कंपनीचं जर लिव्हर टॉनिक देत बसला तर त्याचे रिझल्ट तुम्हाला म्हणावे असे दिसत नाहीत. मग त्यासाठी तुम्ही औषधाचा बदल करणं गरजेचं असतं. आणि मी प्रत्येक वेळी सांगत असतो की वेगवेगळ्या कंपनीचं औषध तुम्ही वापरलं पाहिजे. आणि ज्या औषधाची मी तुम्हाला माहिती देणार आहे हे वजन वाढीसाठी म्हणजे एकदम जबरदस्त असा उपाय आहे. तुम्ही उगाच शेंगदाणा पेंड म्हणा किंवा सरकी पेंड म्हणा किंवा बरेच आपण खुराक देतो, जसं की ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असेल किंवा मका असेल, असं बरे बरेच आपण खुराक देत असतो. पण त्या खुराकापेक्षाही औषधाचा एक मान जो असतो किंवा गुणधर्म जो असतो तो एकदम फायद्याचा असतो या. आणि हे जे औषध आहे एक तर तुम्हाला सांगायचं झालं तर हे प्राण्यासाठीच वापरलं जातं आणि सहजासहजी मेडिकलमध्ये तुम्हाला भेटून पण जातं. आता त्या औषधाचं नाव तुम्हाला सांगतोय, नाव तुम्ही लिहून घ्यायचं आहे. लिओ लिव असं नाव आहे आणि ह्याचं लिओ लिव ह्या औषधाचं असं वैशिष्ट्य आहे की हे लिव्हर टॉनिक म्हणून त्याची ओळख आहे. आणि चांगल्या दर्जाचं किंवा चांगलं म्हणजे तुम्ही जसं की खाद्य देत असता किंवा खुराक देत असता किंवा जसं की चारा देत असता, त्या चाऱ्याबरोबरच तुम्हाला चांगल्या प्रकारचं एक लिव्हर टॉनिक देणं हे तुमचं काम असतं. जे तुम्हाला प्राणी विक्री करायचं ते अशा प्राण्यांना पण देऊ शकता किंवा शेळ्या मेंढ्या ज्या आहेत त्यांनाही देऊ शकता. आता शेळ्या मेंढ्यांना कशा प्रकारे द्यायचं आहे तर शेळ्या मेंढ्यांना देताना तुम्ही दहा ते बारा मिली एक आठवड्यातून म्हणजे सहा ते सात दिवसातून एकदा तुम्ही शेळ्या मेंढ्यांना देऊ शकता. जे म्हणजे आपले घरी जी प्राणी राहणार आहेत त्यांना आठवड्यातून फक्त एकदाच हे औषध द्या. पण जे लहान लहान पिल्लं आहेत जसं की शेळ्या मेंढ्यांची जी कोकरी असतील किंवा करडं असतील तर अशांना जर द्यायचे असेल तर तुम्हाला जवळजवळ एकाड दिवसाआड दिलं पाहिजे. म्हणजे आज दिलं की उद्याच्याला द्यायचं नाही, परवा दिवशी नक्की द्यायचं. म्हणजे सोमवारी दिलं तर मंगळवारी द्यायचं नाही, बुधवारी द्यायचं हे औषध. आता हे देताना औषध कसं देऊ शकता, जसं की महिन्याचं जर लहान पिल्लं असेल तर त्याला तुम्ही एक एक मिली ते सव्वा मिलीपर्यंत देऊ शकता, बरोबर. जर महिन्याच्या पुढचं जसं की दीड महिन्याचं वगैरे असेल तर दोन मिली तुम्ही हे औषध देऊ शकता. जसं की अडीच महिन्याचं वगैरे असेल तर अडीच मिली ते तीन महिन्याचं असेल तरीही अडीच मिली द्या. वजनानुसार फक्त हे औषध देत राहा. आणि योग्य तो चारा देत राहा. म्हणजे जसं की हिरवा चारा दिला पाहिजे, त्याचबरोबर तुम्ही सुका चाराही दिला पाहिजे आणि नॉर्मल तुमचा जे पण खुराक असतो तो खुराकही देत राहा. आता एक तुम्हाला ह्या औषधाचं वैशिष्ट्य सांगतो मी, जसं की तुम्ही खुराक जरी नाही दिला आणि का औषध जरी दिलं तरी तुमच्या खुराकासारखा रिझल्ट ह्या औषधाने दिसून येतो. तर औषधाचा फायदा काय होतो, जसं की लिव्हरचं जे ट्रेस असतो किंवा लिव्हरच्या बाबतीत ज्या बऱ्याच काही गोष्टी घडतात, जसं की माती खाणं म्हणा किंवा जसं की लिव्हरला होलं पडणं किंवा आपण जसं की बोळं म्हणतो, छिद्र म्हणतो, तर तसं पडण्यापासून त्याचा बचाव करण्यासाठी हे लिव्हर टॉनिक एकदम उपयुक्त आहे. आणि त्याशिवाय जसं की माती वगैरे खात असेल, जसं की प्लॅस्टिक वगैरे खात असेल किंवा दावी चघळत असतील, तर ह्या गोष्टी ह्या औषधानं कुठं ना कुठं म्हणजे शंभर टक्के कमी येत नाहीत, पण जवळ आसपास एक वीस ते तीस टक्के कमी येतात. आणि दुसरा विषय म्हणजे जे खाल्लेलं असतं या ते खाल्लेलं पचनक्रियेसाठी ह्या औषधाचा एकदम म्हणजे उपयोग होतो. त्याचबरोबर जसं की जो चारा आहे त्या ते खाण्यासाठी किंवा त्याची पचन करण्यास करण्यासाठी किंवा भूकवाढीसाठी ह्या औषधाचा एकदम म्हणजे असा उपाय आहे. आणि ह्या औषधाचं डबल फेरशे तुम्हाला नाव सांगतो मी, लिव्हर लिव्ह असं ह्या औषधाचं नाव आहे. लिव्हर टॉनिक असं एकदम स्पेशलिस्ट त्याच्या डब्यावरती लिहिलेलं आहे. तुम्हाला हे साधारण अर्धा लिटर ते एक लिटरपर्यंत सहजासहजी कमीत कमी भेटून जातं. जास्त अशी काही त्याची किंमतही नाही आणि सहजासहजी मेडिकलमध्ये भेटून जातं. तरी पण मी त्याचा थंबनेलवरती फोटो देतो आहे. मी स्वतः वापरतो. मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा असं सांगत नाही की मी वापरतो म्हणजे तुम्ही वापरा, अशातला काही प्रकार नाही. तुम्ही इतरही ह्यात बऱ्याच काही कंपनीचे औषधं आहेत तेही वापरू शकता. त्याचबरोबर ह्या औषधाचं एकमेव म्हणजे एक औषध आहे की वजन वाढीसाठी ह्याची स्पेशलिस्ट अशी ओळख आहे. आणि कोणत्याही प्रकारचा जसं की आपण कोणत्याही प्रकारचं गवत देऊ किंवा कोणत्याही प्रकारचा चारा देऊ किंवा असं तुमचे जर फिरस्ती वगैरे प्राणी असतील तर त्यामध्ये काय होतं की प्राणी कोणत्याही प्रकारचा चारा खात असतात, म्हणजे तो चांगल्या दर्जाचा पण चारा असतो किंवा खराब दर्जाचा असतो किंवा मीडियम दर्जाचा चारा असतो, तर त्या चाऱ्याप्रमाणे त्यांना एक जीवनसत्व किंवा वैशिष्ट्य असं बाहेरचं काही खाल्लं त्यांनी म्हणजे न पचन होण्यासारखं जर काही खाल्लं, जसं की आपण आळी वगैरे बोलतो, तर तशा प्रकारचं काय खाल्लं तर त्यामध्ये पण हे सुधारणा म्हणजे पचनक्रियाची क्षमता ठेवतं औषध, बरोबर. आता मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.